सरस्वती नगर, जुना वाशिम नाका, बायपास रोड, akola येथील खेंडकर ज्ञानगंगेत 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी आपली उपस्थिती दर्शवली. शाळेतील भव्य प्रांगणात ध्वजारोहण करून शाळेतील विद्यार्थ्यांसोबत त्यांनी हितगुज साधले. देशासाठी स्वतंत्र सैनिकांवर आधारित प्रश्नमंजुषा राबवून विद्यार्थ्यांना बक्षीस दिले व त्यांना पुढील आयुष्यासाठी प्रोत्साहन देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थी, पालक व शिक्षकांचा मोठा सहभाग होता. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी, विष्णुपंत खेंडकर विद्यालयाचे मुख्याध्यापक निलेश खेंडकर, शाळेचे मुख्याध्यापक व महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षण संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अलकेश खेंडकर यांची प्रार्थनीय उपस्थिती होती. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांनी देशांमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध असे विविध धर्म असूनही आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाही प्रणितप्रमाणे आपण प्रथमतः आणि अंतिमतः भारतीयच आहोत असा संदेश दिला.
तुमचा टिफिन कोण बनवते? तुमचा स्वयंपाक कोण करते? तुमचे कपडे कोण धुते? तुम्हाला चॉकलेट कोण देते? दारू कोण पिते? वा वा वा, पोर बरोबर हुशार आहेत. निवालों को जानते हैं. मेरा यही अंदाज जमाने को खलता है कि मेरा चिराग हवा के खिलाफ क्यों जलता है. मैं अमन पसंद हूँ, मेरे देश में अमन रहने दो, लाल और हरे में मत बांटो, मेरे छत पर तिरंगा रहने दो, मेरे छत पर तिरंगा रहने दो. या आपल्या देशाच्या ध्वजामध्ये तीन रंग आहेत, एक केशरी, एक पांढरा, एक हिरवा. केशरी याच्याकरता कारण बलिदानाचं प्रतीक आहे, पांढरा शांतीचं प्रतीक आहे आणि हिरवा जो आहे तो या देशाची कृषी संस्कृती म्हणजे एक निसर्गाचं प्रतीक आहे आणि मधात अशोक चक्र आहे. सम्राट अशोकाच्या राज्यात जी जनता सुखी होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जी जनता सुखी होती, तीच जनता सुखी असावी असं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न पाहिलं होतं आणि म्हणून आजचा हा स्वतंत्रता आपला प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करतो आहोत. इथे असणाऱ्या सर्व शिक्षिका, विशेष म्हणजे तुमची जबाबदारी खूप महत्वाची आहे, कारण तुम्ही उद्याचे नागरिक घडवत असता. तुम्हाला तुमच्याकडून आम्हाला भरपूर अपेक्षा आहेत आणि आता महिला आरक्षण सुद्धा राजकीय खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही पण राजकारणाच्या फळामध्ये थोडी सगळ्या आमच्या आई बहिणींनी पण तयारी करावी. आपल्या शाळेत येऊन खेंडकर साहेब खूप आनंद वाटला.
आपण जुनी संस्कृती उजाळा दिला, साईड ड्रम वाजताना दिसला, पोरं भाषण देताना दिसले, पोरं कवायत खेळताना दिसले, पोरं पीटी खेळताना दिसले, बासरीवर राष्ट्रगीत झालं, याचा खूप आनंद आहे. मला अगोदर थोडी कल्पना असती की इतकी सुंदर शाळा आहे, तर मी निश्चितच काही वेगळं तुमच्या शाळेसाठी घेऊन आलो असतो. पण तरीही शाळेत येत असताना जे मला वाईट वाटलं ते आहे रस्त्याची दुरावस्था. लोकांच्या घरातलं सांडपाणी जर रस्त्यावर येत असेल आणि ते शाळेत जात असेल आणि शाळेची मुलं तेथून येणं जाणं करत असतील, तर हे आपल्या देशाला 75 वर्ष प्रजेची सत्ता येऊन झाले हे म्हणायलाही मग माझ्यासारख्या लाज वाटते. कोण्या तोंडानं म्हणावं रे आम्ही 75वा दिवस साजरा करतो आहोत म्हणून. त्याच्यामुळे ही सिस्टीम बदलण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. मी तुम्हाला, तुम्ही लक्ष द्या म्हटलं, तुम्ही तर थोडंसं लक्ष द्या म्हटलं, मी तर पूर्णच लक्ष देतो. एकदा पूर्ण लक्ष दिलं का कार्यक्रमच करतो. त्याच्यामुळं पूर्ण पद्धतीनं लक्ष देईल. पुढच्या वर्षी याहीपेक्षा आनंदाचा सोहळा 26 जानेवारीला घ्या आणि पुढच्या वर्षी झेंडावंदनला मी आताच सांगतो की मीच येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही शाळा आवडली मला, मग मी पाहतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.